नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये कोथिंबीर खूप मोठ्या प्रमाणात बाजारात आपल्याला बघायला मिळते व त्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ हे बनवतच असतो. तर आज आपण असाच कोथिंबीरपासून अगदी कुरकुरीत चविष्ट असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन कप एवढी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही बारीक चिरलेली कोथिंबीर दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये जी माती वगैरे असते तर ती पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर अगदी अलगद हाताने आपल्याला ही कोथिंबीर जी आहे तर ती वरच्यावर काढून घ्यायची आहे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. चाळणीमध्ये आपण ठेवल्यामुळे यातले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते निघून जाणार आहे. पण आपल्याला इथे कोथिंबीर अजिबात दाबून पिळून वगैरे घ्यायची नाही, तर थोडेफार यामध्ये पाणी राहिले तरीसुद्धा चालणार आहे. आता कोथिंबीरीतले पाणी निथळते आहे तोपर्यंत आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. त्यानंतर यामध्येच मी एक चमचा घालून घेतलेले आहे जिरं आणि एक चमचा यामध्ये मी धनंसुद्धा घातलेले आहे. अर्धा चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे ओवा. हे सर्व जे पदार्थ आहेत हे मी कच्च्या स्वरूपातच इथे घातलेले आहे. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहे आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि हे सगळे आपल्याला मिक्सरमधून दळून याचे छान असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. हे बघा किती सुंदर असे हे इथे वाटण तयार झाले आहे. त्यानंतर आता आपण एका ताटामध्ये जी निथळत ठेवलेली कोथिंबीर आहे तर ती काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात मी ही कोथिंबीर अजिबात पिळून घेतलेली नाही, तर यामध्ये थोडेसे अगदी नॉर्मल असे पाणी शिल्लक राहिले तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर आता आपण जे तयार करून घेतलेले वाटण आहे तर ते आपण सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालायचा आहे, त्याचबरोबर छोटा पाव चमचा यामध्ये घालून घ्यायची आहे हळद आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे. तर इथे मी साधारणतः दोन चमचे एवढे मीठ घालून घेतलेले आहे. आता हे सर्व जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण काही पीठही घालून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे एवढे चणा डाळीचे पीठ घालून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठसुद्धा घालून घेऊ शकतात आणि यामध्ये आता मी घालून घेणार आहे बाजरीचे पीठ. तर सुरुवातीला आता इथे मी दीड कप एवढे बाजरीचे पीठ घालून घेणार आहे आणि त्यानंतर आवश्यकता जर वाटली तर अजून पिठाचा वापर इथे करणार आहे. आता इथे मी फक्त बाजरीच्या पिठाचा वापर करते आहे, त्याऐवजी तुम्ही इथे वेगवेगळी पीठही वापरू शकतात. त्यानंतर रूम टेम्परेचरवरचेच जे खाण्याचे तेल आहे तर ते मी पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे यामध्ये घालून घेतलेले आहे. इथे तुम्ही सर्व पीठं ही अर्धा अर्धा कप या प्रमाणात इथे वापरू शकता, जसे की ज्वारीचे पीठ, नाचणीचे पीठ, तांदळाचे पीठ अशी ही पीठं इथे वापरू शकतात. आता हे जे मिश्रण आहे ते यामध्ये मला पीठ कमी वाटले म्हणून मी अजून अर्धा कप एवढे बाजरीचे पीठ हे घातलेले आहे.
आणि अगदी एखादा चमचाभर एवढेच पाणी हातावर घेऊन असे मी यावर शिंपडून हे पीठ व्यवस्थित असे मळून घेणार आहे. जर आवश्यकता वाटली तरच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी आपले हे पीठ हे मळून तयार झालेले आहे. तयार झालेले हे पीठ छान असे मऊसर व्हावे यासाठी मी एक चमचा इथे तेल घातलेलं आहे आणि तेलावर व्यवस्थित असे हे पीठ मी मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असे हे मऊसर पीठ तयार झाले आहे. यापासून तुम्ही कोथिंबीरीचे थालीपीठ अथवा धपाटे सुद्धा बनवू शकता अथवा यापासून तुम्ही बनवू शकता ते म्हणजे कोथिंबीरीच्या वड्या. तर आज मी इथे कोथिंबीरीच्या वड्या ह्या तयार करते आहे. ज्या लोकांना चणा डाळीपासून तयार केलेल्या कोथिंबीरीच्या वड्या चालत नाही अशा लोकांसाठी हा पर्याय अगदी उत्तम आहे. आणि यामध्ये जर आपण वेगवेगळी पीठं वापरली तर ह्या कोथिंबीरीच्या ज्या वड्या आहेत तर त्या अजूनच पौष्टिक होणार आहेत. आता इथे अशा पद्धतीने मी या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार केलेले आहे आणि त्यांना मी लांबट असा आकार देत आहे. आता तुम्हाला किती जाड अथवा बारीक अशा ह्या वड्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही हे पिठाचा जो रोल आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा जो रोल आहे तर तो मी तिळीमध्ये घोळवून घेणार आहे आणि कुकरच्या डब्याला इथे मी तेल लावून घेतलेले आहे आणि एक एक करून सर्व रोल मी यामध्ये ठेवून घेणार आहे. आता आज आपण बाजरीच्या पिठापासून ह्या कोथिंबीरीच्या वड्या तयार करत आहोत. तर असेच याच पिठापासून तुम्ही कोथिंबीरीचे मुटकेसुद्धा तयार करून घेऊ शकता. फक्त एवढंच की ज्याप्रमाणे इथे आपण कोथिंबीरीच्या या जे पिठाचा रोल तयार करतो आहोत तर तो रोल तयार न करता अशा पद्धतीने छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असं हा आपल्याला चार बोटाने दाबून घ्यायचा आहे. याला कोथिंबीरीचे मुटके असे म्हणतात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे कोथिंबीरीचे मुटके हे तयार करून घेऊ शकतात. इथे आता मी सर्व जे कोथिंबीरीचे वड्यांसाठीचे रोल आहे तर ते तयार करून घेणार आहे. त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे एकमेकाला हे रोल चिटकणार नाही. आज या वड्या मी वाफवताना कढईचा अथवा स्टीमरचा वापर न करता कुकरमध्ये ह्या वाफवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये पाणी ठेवले आहे आणि एक स्टीलची रिंग ठेवून तयार करून घेतलेला कुकरचा डबा ठेवला आहे आणि यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी मी यावर झाकण ठेवले आहे. आता कुकरला झाकण लावून मी इथे दोन शिट्ट्या ह्या करून घेणार आहे आणि त्यानंतर पूर्णपणे कुकर थंड झाल्यावर ह्या वड्या आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहे. आता इथे तुम्ही कुकरऐवजी स्टीमरचा अथवा कढईचा वापर करू शकता. त्यावेळेस तुम्हाला मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटे ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. पण या ठिकाणी आपल्याला वेळही वाचायला हवा आणि त्याबरोबर गॅसही वाचायला हवा, यासाठी मी अशा पद्धतीने कुकरमध्ये ह्या वड्या वाफवून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. आता तुम्हाला किती जाड अथवा पातळ ह्या वड्या हव्या आहेत त्याप्रमाणे त्या कट करून घ्यायच्या आहे. दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे. आता इथे मी वड्या ह्या डीप फ्राय करणार आहे. पण जर तुम्हाला ह्या कोथिंबीर वड्या अजूनच पौष्टिक हव्या असतील तर अशा वेळेस तुम्ही ह्या डीप फ्राय करण्याऐवजी शॅलो फ्राय करून जरी खाल्ल्या तरीसुद्धा त्या चविष्टच लागणार आहेत. वाफवून ठेवलेल्या अशा ह्या कोथिंबीर वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून त्या फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर आठ दिवस सहज टिकतात आणि अगदी ऐनवेळेस तेल गरम करायच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं त्या फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचे आहे आणि त्यानंतर तळून घ्यायचे आहे.
तर याच पद्धतीने गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून या कोथिंबीरीच्या वड्या मी छान अशा खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेत आहे. तर मग तुम्ही वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीच्या कोथिंबीरीच्या वड्या घरच्या घरी नक्कीच तयार करून बघा आणि त्यात तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर जर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनही मिळत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.